महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाकडून एक मोठी मेगा भरती जाहीर करण्यात आलेली आहे. या भरती अंतर्गत चौदाशे चाळीस जागासाठी ही भरती होणार असून या संदर्भात आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही Sarakari Nokari या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आरोग्य विभागाच्या वैद्यकीय अधिकारी गट अ या पदासाठी किंवा या संवर्गासाठी चौदाशे चाळीस रिक्त पदासाठी भरती सुरू झाली आहे. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत आरोग्य संस्थांमध्ये ही भरती होणार असून पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीनं सादर करायचे आहेत. हे अर्ज तुम्हाला मेलद्वारे किंवा इतर मार्गाने म्हणजे वेबसाईटद्वारे प्राप्त झालेले अर्ज देय दिनांक आणि वेळेनंतर स्वीकारले जाणार नाही. म्हणजे अठरा नोव्हेंबरपर्यंतच तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे, त्यानंतरचे अर्ज गृहीत धरले जाणार नाहीत. आता ह्या शैक्षणिक व जागेसाठी शैक्षणिक पात्र आहे आयुर्वेदिक मेडिसिन पदवी B M S, Unani medicine पदवी B U H S, B S C nursing oblique B S C community health. वयाची अट ही चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पात्र उमेदवार हे अठरा ते अडतीस वर्ष पूर्ण असायला पाहिजे. मागासवर्गांसाठी ही पाच वर्षाची सूट शिथिल असणार आहे. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्र असणार असून यासाठी फी जी आहे ती खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये तर मागासवर्गीय अनाथसाठी नऊशे रुपये असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करण्याची शेवट तारीख पंचवीस डिसेंबर आहे आणि अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं N H M dot Maharashtra G O dot in oblique E N dot notice advertisement for community health for officer dash C H O ह्या संकेतस्थळावरून करायचे आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.